अरे वा.
तर दोन्ही शाहिरांचे, जरा इसको ट्रेबल दो ना थोड़ा प्लीज, इसका बेस कम करके थोड़ा ट्रेबल दे दो इसको, सुरीला लगने को ना, आउट लगता है. हॅलो हॅलो, हा हॅलो. तर दोन्ही शाहिरांचे गणागवणीचे राऊंड समाप्त झाले.
झाले.
आणि इथून आता खऱ्या दुय्यमीला सुरुवात सुरुवात म्हणजे कशी?
झाली. कशी?
आपटा आपटी पलटा पलटीची सुरुवात झाली का?
नाही.
नाही. विचारा विचाराची देवाणघेवाणची सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आमच्या जोडीला लाभलेल्या महाराष्ट्राच्या नामांकित शाहिरा सन्माननीय सुरमाबाई भारसागडे यांच्यावरती एक सुंदर प्रश्न विचारला होता. तर प्रश्न म्हटलं, असा एक राजा झाला की सरसोच्या तेलाची मालिश लगेच पाहिली असन, कोकोनट ऑइलची मालिश पाहिली असन, खाच्या तेलाची मालिश पाहिली असन. तर म्हणलं विषान विष, जिसको जहर कहते, पॉइझन. त्यांनी म्हटलं एका राजाने आपल्या बापाची मालिश केली, तो राजा कोण ना त्याचा वडील कोण? तर बाईसाहेब सांगते.
काय?
परशुराम. हा, आणि जमदग्नी ऋषी. वाह, मैं पूछता तुमको धरती की बात है और आप चले गए सीधा आसमान में. सुरमाबाई, मी म्हटलं भारत देशामध्ये राजा झाला, कहा खो गए? ऐसा होगा क्या?
नहीं.
अरे, परशुराम तर ब्राह्मण होता, ज्याने तीनदा हे पृथ्वी निक्षत्रिय केली होती कुशल. आणि तुम्ही म्हणता का परशुराम ब्राह्मण नहीं? मॅडम, ये मेरा सवाल का जवाब नहीं है.
नाही नाही.
आणि म्हणून काय म्हणणं आहे, जरा लक्ष असू द्या.
काय?
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता.
नहीं जाता.
आहा, आहा.
अरे वा.
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता.
नहीं जाता.
कोई कहे कितना भी लाल, उसका काम उसे भाता.
भाता.
तो वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता.
अच्छा.
और पूछे हुए सवाल का जवाब सुरमा बाई को देना नहीं आता.
नहीं आता.
मैडम साहेबा, क्योंकि सवाल का जवाब देने के लिए ज्ञान का कलेजा होना और अगले को कैसे चुप कराना, ऐसा बात में लहजा होना.
होना होना. क्या बात है.
प्रत्येकाला प्रश्नाचे उत्तर ठाऊक आहे का जी?
नाही.
पण कोणाकोणाची बोलण्याची आणि सांगायची कला राहते. इच्छा इथंच तर खूप होते, पण मी म्हणतो तुम्हाला धरतीन तुम्ही जर म्हणा ना आसमान, अशाने जमणार नाही बाई.
आणि म्हणून या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
आहे.
बोलणारा मुद्द्याचा बोलला तर चार चौघात त्याचा मान आहे.
अरे वा.
आणि प्रश्नाचं उत्तर असं द्या सुरमाबाई का आम्हाला वाटलं पाहिजे का आता काहीतरी समाधान आहे.
हो. समाधान आहे.
जेवल्याबरोबर आम्ही बी पोटावून हात फिरून टाकीन का नाही आता मला पचलो बा, पण ते धकाचे पचाचे सोडते, भाजीच नाही आवडली तर का खाणार आहे माणूस?
हो. बरोबर आहे.
अशानं नाही होत. आणि म्हणून तर हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला पंच कमिटी यांच्यासाठी दोन शब्द सादर करत आहोत. कल क्या हुआ, कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है.
अच्छा है.
और ये मंडई महोत्सव की सबको हार्दिक शुभेच्छा है.
शुभेच्छा है.
मैं मेरे भाग्य समझता हूँ, ये बाजू भाई तू, मैं मेरे भाग्य समझता हूँ, ये पंच कमेटी ने मुझे यहाँ पर बुलाया है करके मैंने सुरमाबाई से हाथ से हाथ मिलाया है.
हाँ. ऐसा क्या बात है.
मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि आपकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए.
चाहिए.
केंद्र में सरकार कांग्रेस की है चाहे भाजपा की है, अपने किसानों के अच्छे दिन आना चाहिए.
अच्छे दिन आना चाहिए.
हा, तिकडं कोणीच बसे याची पर्वा नाही आहे आपल्याला. आणि म्हणून जेमतेम आता सुरुवात आहे, पण सामन्याला नक्की मजा येईल जी. जेमतेम बाईचं आहे दुसरं, आपलं आहे पहिलं, म्हणजे शिजलं काम आहे.
नहीं.
आपला भात जेमतेम उकडी ना ह्या वर्षी, पुढच्या वर्षी मग सीजन नाही का? हा, आणि म्हणून सुंदर गाण्याला सुरुवात करता जरा लक्ष असू द्या. सामान्य Rang lok kalecha YouTube channel याचे फाउंडर संजूभाऊ ठवरी मुक्काम रंगारी घोटी यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि म्हणून नुसता चरण हात अर्थ नाही बुद्धाला,
अरे वाह,
मानण्यात अर्थ आहे.
क्या बात है.
अंधश्रद्धेच्या अंधारामधुनी हो, अंधश्रद्धेच्या अंधारामधुनी प्रकाश दिसला नवा, प्रकाश दिसला नवा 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 नवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती आम्हाला बुद्ध हवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती आम्हाला बुद्ध हवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती आम्हाला बुद्ध हवा. म्हणून सारे ब्राह्मण आणि म्हणून उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
आहे.
ला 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 ला. अरे वा. उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे.
हो ना.
तुझा आणि माझा सामना या बोरगाव गावात आहे.
क्या है?
उज्ज्वल दीपाची सुरमाबाई जळलेली वात आहे.
हा.
तुझा आणि माझा सामना या बोरगाव गावात आहे.
आहे.
सामन्याला नक्की मजा येईल बाबाजी, कारण फक्त आता हे सुरुवात आहे.
हा. सुरुवात आहे.
अभी तो ट्रेलर लॉन्च हुआ है, अभी पिक्चर और बाकी है शाम में. और आज दिन ऐसा है, 31st बिल्कुल मुर्गा. हाँ, खाने का काम है, बॉयलर नहीं खाने का, होना देसी एकदम. हा, आणि म्हणून काय म्हणत आहो, अशी गंमत करावं लागेल की मजा आली पाहिजे आपल्याला.
काय? होय.
आणि म्हणून ही khadigammat दुय्यम तमाशा, ही khadigammat दुय्यम तमाशा, कसून करजा बर,
आहा. हा.
कसून करजा बर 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 बर. या लोकांची चर्चा पाहिजे. काय चर्चा पाहिजे?
काय?
या लोकांची चर्चा पाहिजे की झाली एक नंबर.
हा.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
हे या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
शाहिरा शाहिरा सुरमा बाई.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा.
करा.
हा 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 ला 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 ला.
अरे वा.
कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा.
हो का?
आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा.
करा.
शाहिरी हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे, तिथे ज्ञानी विचाराने तरा.
अरे वा. करा.
तेव्हा हे विज्ञानयुगी पिढी म्हणतील का मोबाईल पेक्षा तमाशा बरा.
अगदी बरोबर.
60-65 वर्षवाल्याची संख्या पाय किती आहे, पुरा पेंडाल भरला.
हो.
पण जवान पोट्टे हाताची घडी घालूनच पाहिजे. त्याले पाहिजे गौतमी पाटीलची लावणी.
हो.
आणि कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली. आणि पाहुणा जेवला काय, आणि जेवल्यावर मग झोपला का?
अगदी.
पण हे पाय बरोबर संख्या आहे 70-65 कमिटी बी पाय त्याच वयाची आहे. कारण जवान पोट्टेला इंटरेस्ट कुठं आहे जी? भजन कीर्तन ते नाही पाहिजे. आणि हंगामा सांगते बापा बापा चालले जवळ जवळ सरकत सरकत स्टेजच्या समोर समोर.
नाही.
वास्तविकता आहे जी, त्या बहीण गोरी राहायची कारी राहते आणि जिथे जिथे लोक बाई पाहिजे तिथे तिथे लोकांच्या पूर पाहिजे.
असं. अगदी बरोबर.
येऊ पॅन्ट शर्ट घालून तर आम्हाला दूर टाकते आणि या पोराला येऊ साडी घालून तर बाबाजी म्हणते सांग तुले का लागते.
टाकते. वा, मग तो बाबाजी म्हणे आलू पाव देऊ का बाई म्हणे, चिवडा खाऊन घे म्हणे थोडसा.
हो, ज्याच्या ज्याच्या झाडाचे पाणी झरले राहिले तरी ते सरकत येते जवळजवळ.
हो.
हो. तर जेव्हा स्टेजवर हा नृत्य कलाकार दिसते ते मागचं शेंबड पोट्ट बाबाजी समोर येऊन बसते आणि हातावर हात ठेवून म्हणते बाबाजी हा नाचा चांगला दिसते.
बसते. का?
तर त्याच्या बाप तेथून टुकटुक पाहत बसते.
असं.
अरे साला माय पोट्ट बिघडन का रे, आता माय पोट्ट बिघडन का रे, अरे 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 अरे. तर हे बाईविषयी माणसाची मानसिकता झाली आणि म्हणून या तमाशाची गर्दी दादा त्या हंगाम्यात गेली.
झाली. अगदी बरोबर.
नका बघू वाकड्या नजरेने, जगात बघण्यासारखं अजून काही आहे. आणि तुम्ही जर दुसऱ्याच्या आई बहिणीकडे बघत असाल तर तुमच्या घरात सुद्धा बहीण नाही आहे, बहीण नाही आहे असा मधीन अर्थ आहे.
क्या बात है.
आणि म्हणून हे संख्या कधी जवान पोराची राहिली तर किती आनंद झाला असता म्हणतो आम्हाला.
हो.
मग आणि म्हणून तर किसी ने इतिहास तो किसी ने वर्तमान बना डाला और जिसको ना समझे शायरी उसने नंगा नाच बना डाला.
डाला. बरोबर आहे.
प्रत्येकाला जसली का हो नाही.
नाही.
आणि म्हणून सुरमाबाई ते शायरी आपल्याला नाही करायची, इथं काहीतरी कमवून घ्यायचं आपल्याला. आणि म्हणून ही khadigammat दुय्यम तमाशा अरे कसून कर्जा बरं. आणि या लोकांची चर्चा पाहिजे का वारे झाली एक नंबर झाला रे 31 साजरा.
हो.
आणि म्हणून समोर माझं काय म्हणायचं केसावर गजरा. शास्त्र पुराणाची बुद्धी धरुनी विज्ञानाची काठी मारुनी. ओ शास्त्र पुराणाची बुद्धी धरुनी विज्ञानाची काठी मारुनी. ओ नव विचाराची क्रांती करुनी, नव विचाराची क्रांती करुनी. ओ नव विचाराची क्रांती करुनी, नव विचाराची क्रांती करुनी. कसाशी कंबर सुस्ती करायची ना माहिती, ताकदीने भिडाचं काम आहे.
हो.
नाही का?
बरोबर आहे.
क्योंकि आपका सुरमा नाम है, अलग आपका काम है.
हाँ. बराबर.
और शाहीर सूरज की तरफ से आपको छोटा सा राम राम है.
राम राम है.
आणि बिलकुल कंबर कसाची आहे बाई. आणि म्हणून काय म्हणणं आहे?
काय?
अरे कसाशी कंबर ह, कसाशी कंबर बर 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 बर.
क्या बात है.
या लोकांची चर्चा पाहिजे, या लोकांची चर्चा पाहिजे. झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
शाहिरा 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 शाहिरा.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
हर जगह पड़ा दुख जिंदगी में, कभी कभी बेवजह मुस्कुराना भी चाहिए.
चाहिए.
हर जगह पड़ा दुख जिंदगी में, कभी कभी बेवजह मुस्कुराना भी चाहिए. अपनों को तो सभी दुख बताते, कभी कभी दुख गैरों को भी बताना चाहिए.
क्या बात है.
नहीं आता किसी को हंसाना तो किसी को रुलाना नहीं चाहिए.
नहीं.
अरे महबूब से तो सभी मोहब्बत जताते, कभी मोहब्बत अपने माँ बाप से जताना चाहिए.
क्या बात है.
माँ बाप से जताना चाहिए. आज 31st आहे. काय काय असे लोक आहे का वर्षाच्या आखरी दिवस आहे, आज दारू पितो म्हणते आणि उद्यापासून सोडतो म्हणते.
हो.
दुसरा दिवस आला तर का म्हणते?
काय?
हो, वर्षाचा पहिला दिवस आहे म्हणते, आज पितो म्हणते, मग वर्षभर नाही पिणार म्हणते.
बरोबर आहे.
आणि त्याची सायकल तशीच चालू राहते मग, आज का न उद्या का. अरे जिवंतपणे जिवंत माणसाले मान नाही.
नाही.
जगत असलं तरी त्याच्या जगण्याला शान नाही.
अजिबात नाही.
गावामध्ये किती मोठा विद्वान असेल तरी तो मुजोर आगाऊ होता.
होता.
आणि मरता बरोबर गोष्टी होत्या त्याच्या माहितीवरती का म्हणते याच्यासारखा माणूस नव्हता.
नव्हता, नव्हता.
तर याच्यासारखा माणूस नव्हता हे गोष्ट फक्त 14 दिवस असते.
असते.
फक्त 14 दिवस.
हो.
याच्यासारखा माणूस नव्हता हे गोष्ट फक्त 14 दिवस असते.
हा.
आणि 14वीच्या जेवण त्याच्या हातात येऊ द्या तर सालं म्हणते भाजीत, 14वीच्या जेवण त्याच्या हातात येऊ द्या तर सालं म्हणते भाजीत मीठ कमी दिसते.
अभिमान.
ते चांगला होता का वाईट होता ते गेलं खड्ड्यात. तर हा मिठासाठी जोरा जोरात चिल्लावते.
चिल्लावते.
आता तुम्ही म्हणाल शाहीर का सांगते म्हणाल, उदाहरणार्थ सांगतो ना जी, माझी गंमत राहू द्या. अर्धे लोक मानवतील, अर्धे लोक, प्रत्येक आहे का माझ्यासाठी प्रत्येक लोक टाळी वाजवतील हे आवश्यक नाहीये. कोणी माझी अपकीर्ती गावन तर कोणी कीर्ती गावन. आणि उद्याच कधी मला कमी जास्त होऊ द्या तो अपकीर्तीवाला का म्हणत नाही, पोट्ट चांगलं होतं म्हणून तमाशा बरा करते म्हणून तमाशा, पण जिवंतपणी कोण देईन का नाही. आणि म्हणून तो म्हणते भाजीत मीठ कमी दिसते, तर मिठासाठी हा जोरा जोरात चिल्लावते रडणारा.
असं?
तर ते लहानसं मोठं म्हणजे हे हे, थांब नका म्हणते, तुला थोडीशी धीर आहे. तेवढ्यामध्ये हा एका बोटान चाटून पाहते, अरे वा म्हणते, याच्या चौदाची एक नंबर खीर आहे, एक नंबर खीर आहे. पंचमुखी नवरा सुखी बायको दुखी, हर बोला हर हर आणि ही वास्तविकता आहे.
महादेव.
तर बाईनं सुंदर प्रश्न विचारला, म्हणते एक राजा, त्याच्या बाजूने दोन मूर्त्या, ज्यांनी जगाचा अंधार नाहीसा झाला, तो राजा कोण आणि त्या दोन मूर्त्या कोण? मॅडम साहेबा, तर तो राजा म्हणजे कोण? बिहारामध्ये ज्या तथागत गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध आणि त्याच्या दोन बाजूला दोन मूर्त्या म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या समाजाला हक्क मिळवून दिला म्हणजे संविधान. आणि दुसरी मूर्ती म्हणजे कोणाची? ज्योतिबा फुले, ज्यांनी या समाजाला शिक्षणाचा मान दिला, म्हणजेच अर्थ अंधार नाहीसा केला या देशाचा. मॅडम साहेबा, हे माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे उत्तर. पण आता माझा प्रश्न आहे तुम्हाला छोटासा, जास्त नाही विचारणार. शंकरजी पार्वती जेव्हा चौसर खेळत होते, चौसर खेळत खेळ चालू होता, तेव्हा पार्वतीने शंकर भगवंताला प्रश्न केला, म्हणे प्रभू आकाश, हवा आणि पृथ्वी, आकाश, हवा आणि पृथ्वी हा तिघाचा रंग कोणता? म्हणजे रंग रंग विचारला. तर शंकर भगवंतानी त्या पार्वती मातेला काय उत्तर दिलं? हे नको सांगजा का आकाश निळा आहे आणि मग हवा, हवा कोणत्या कलरची आहे? याचा तोडगा तुम्हाला करायचा आहे. शंकर भगवंतानं काय सांगितलं? तुम्ही अपेक्षा, मला अपेक्षा आहे का तुम्ही माझं समाधान कराल, नक्की कराल, याची मला जाण आहे. आणि म्हणून काय म्हणणं आहे, हे दुय्यम एकामेकाला बोलावी लागन बाई, सुस्ती करायची नाही, पण कशाने?
काय? कशाने?
अर्थाने, तर्काने. आणि इसलिए मेरा आगे क्या कहना, जरा गौर फरमाइए. हा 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 ला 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 ला. एकामेकाला अर्थाने बोलून वादावाद शब्दाचा घालून, ओ एकामेकाला अर्थाने बोलून वादावाद शब्दाचा घालून, ओ शाहिरीची मर्यादा पाळून, शाहिरीची मर्यादा पाळून पाळून,
शाहिरीची मर्यादा पाळून, शाहिरीची मर्यादा पाळून,
ओ शाहिरीची मर्यादा पाळून, शाहिरीची मर्यादा पाळून,
शाहिरीची मर्यादा पाळून, शाहिरीची मर्यादा पाळून.
एकामेकाला अर्थाने बोलून बोलायचं आहे बाई, पण कशाने? अर्थाने. आणि वादावाद बी करायचा आहे, झगडा पण करायचा, कशाने? शब्दाने.
बरोबर आहे.
पण मर्यादा नाही सोडायची शायरीची.
नाही.
पातळी नाही ओलांडायची आहे बाई. नाहीतर गुरु ब्रह्माजी काय म्हणतात?
काय?
मुजोरीचे 100. घरोघरी शाहीर झाला, सकाळ आली पण चेव नाही आला. घरोघरी शाहीर आहे, पण ते शायरी नाही करायची. मुजोरीचे 100 भर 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 भर. या लोकांची चर्चा पाहिजे, या लोकांची चर्चा पाहिजे. झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.